सर्वसामान्य नागरिकांना शासकीय सेवा वेळेत मिळावी यासह 2015 सालापासून महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा बनवला आहे. नागरिकांच्या अर्जाची शासकीय अधिकाऱ्यांनी वेळेत निर्गत करावी, अन्यथा अधिकाऱ्यांवर कारवाई करू, असा इशारा राज्य सेवा हक्क आयोगाचे आयुक्त दिलीप शिंदे यांनी दिला. महसूल विभागासह इतर विभागांकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवांच्या बाबतीत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीनंतर आयुक्त शिंदे यांनी विविध शासकीय कार्यालयांना भेट देऊन कामकाजाची पाहणी केली.
राज्य सेवा हक्क आयोगाचे आयुक्त दिलीप शिंदे यांनी आज Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्रांत आणि तहसीलदार उपस्थित होते. विभागनिहाय असलेल्या शासकीय सेवांचा तपशील शिंदे यांनी जाणून घेतला. प्रत्येक कार्यालयात सेवा कायदा तसंच नागरिकांसाठी आवश्यक माहितीचे फलक लावा, ऑफलाईन अर्ज न घेता ऑनलाईन अर्ज घ्या, अपिलातील प्रकरणं नियमानुसार वेळेत निकाली काढा, महसूल विभागानं सर्व शासकीय कार्यालयांच्या सेवांबाबत आढावा घ्यावा अशा सूचना आयुक्त शिंदे यांनी दिल्या. नागरिकांचे अर्ज वेळेत निकाली निघत नसतील तर शासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशाराही शिंदे यांनी दिला. दरम्यान Kolhapur जिल्हा प्रशासन चांगलं काम करत असून नागरिकांचे अर्ज वेळेत निकाली काढू अशी ग्वाही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. दरम्यान लोकसेवा देण्यात Kolhapur जिल्हा विभागात दुसऱ्या क्रमांकावर आलाय, त्याबद्दल आयुक्तांनी जिल्हा प्रशासनाचं अभिनंदन केलं.